सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
नमस्कार श्रोते हो, निरामय या कार्यक्रमामध्ये मी ज्योति हातेकर आपणा सर्वांचं स्वागत करते आहे. श्रोते हो, आज कार्यक्रमामध्ये आपण डॉक्टर राधा पुरी यांना आमंत्रित केलेलं आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करते आहे.
धन्यवाद.
आज आपण गर्भसंस्कार याविषयी आपल्या श्रोत्यांना माहिती देणार आहोत.
हो हो.
तर सर्वप्रथम आपण गर्भसंस्कार म्हणजे काय हे सांगूया.
गर्भसंस्कार म्हणजे जेव्हा आई बाळाला नऊ महिने पोटात वाढवते तर त्या दरम्यान होणारे संस्कार म्हणजे गर्भसंस्कार.
हं, हं, हं.
मग आता जेव्हा आपण संस्काराची व्याख्या यावर विचार करतो तेव्हा संस्कार म्हणजे काय, तर जे गर्भामध्ये दोष असतात ते कमी करणे, जे गुण आहेत ते वाढवणे आणि ज्या गुणांची आणखी अपेक्षा आहे किंवा गुणांचं बीजारोपण होणं अपेक्षित आहे त्या गुणांचं वर्धन करणे म्हणजे गर्भसंस्कार.
हं, हं. हं, हं, हं. पण असे गर्भसंस्कार होतात का, हा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात येतो.
अगदी बरोबर. खरं अगदी आपण पुरातन काळापासून जरी बघितलं तरी अभिमन्यू हे सगळ्यांना उदाहरण माहिती आहे.
हं, हं, हं.
मग गर्भसंस्कारांची आवश्यकता काय, तर जसं की अभिमन्यू जेव्हा आईच्या पोटात होता तर खरं बघता अभिमन्यूचे वडील म्हणजे अर्जुन शूरवीर, अभिमन्यूचे चारही काका म्हणजे चारही पांडव शूरवीर, अभिमन्यूचे मामा प्रत्यक्ष भगवंत. पण असं असून देखील अर्जुन अभिमन्यूवर मृत्यूची वेळ का आली, तर जेव्हा सुभद्रेला भगवंत चक्रव्यूहात कसं शिरायचं सांगत होते तेव्हा आई जागी होती, परंतु चक्रव्यूहातून बाहेर पडायच्या वेळी नेमकी आईला झोप लागली, सुभद्रेला झोप लागली.
हं, हं. असं आपल्या ऐकवात आहेच.
त्यामुळे हां त्यामुळे अभिमन्यूचं हे एक उदाहरण माहिती आहे.
हं, हं.
आणि आजच्या काळात देखील आपण जर असे उदाहरणं बघितले तर आपल्याला प्रत्यक्ष जाणवतं. आता गेल्या दहा वर्षापासून मी बघते आहे की ज्या आईने जी कल्पना करून बाळाला वाढवलं आहे ते गुण आपल्याला प्रत्यक्ष उतरताना दिसतात. आणि इवन सायंटिफिकदृष्ट्यासुद्धा आज जगाच्या पाठीवर सगळीकडे संशोधन सुरू आहे.
हं, हं, हं.
तर आईच्या भावभावनांचा बाळावर परिणाम होतो का, घरातल्या वातावरणाचा बाळावर परिणाम होतो का, तर हे होतंय हे सिद्ध झालं. इवन सोनोग्राफी करताना सुद्धा जर आईच्या भावना बदलल्या तर बाळ शांत राहतं किंवा उद्दीपित होतं, हे सुद्धा आज अनुभवातून आपण सांगू शकतो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे अगदी आपण जाणीवपूर्वक जर कुठले संस्कार त्या गर्भावरती करणार असू तर ते निश्चितच होतात आणि त्यातनं ते बाळ शिकतं, तो गर्भ काहीतरी घेत असतो हे आपण सांगू शकतो.
नक्कीच.
गर्भ म्हणजे मग अगदी कोरी पाटी वगैरे असं आपण म्हणू शकतो का?
मुळात जेव्हा संस्कार होतात ते आत्म्यावर होतात आणि आपल्याला माहिती आहे की जीव येतो, आई आणि वडील यांचे जसे कर्म आहे त्यानुसार जीव तो नवीन उदरात जन्माला येतो, पण तो आत्मा येतो तो कधी कोरा नसतो. त्यामुळे आपल्याला वाटतं की बाळ म्हणजे कोरी पाटी, तसं नव्हे. बाळावरचे मागच्या जन्मीचे काही संस्कार असतात. आता जर आपण कल्पना केली की बाळ जर मागच्या जन्मी फुलपाखरू असेल तर बाळ मागच्या जन्मी हत्ती असू शकेल, ससा असू शकेल किंवा एखादी वृद्ध व्यक्ती असू शकेल. मग त्या व्यक्तीचा तापटपणा, त्या व्यक्तीचा भित्रेपणा हे जर आपल्याला घालवायचं आहे, आणि कसं आहे की प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असतं की आम्हाला आमच्या बाळाला असं असं घडवायचं आहे किंवा ह्या ह्या क्षेत्रात मोठं नाव कमवलं पाहिजे, मग त्या बीजांचं आपल्याला बीजारोपण करावं लागेल, त्यासाठी म्हणून मग गर्भसंस्कार आवश्यक आहे.
म्हणजे मुळातच आपल्याला आता आधी ते बाळ काय स्वभाव घेऊन जन्माला येणारं हे जरी माहिती नसलं तरी पण निश्चितच आपण त्याच्यावरती कुठल्या वाईट गोष्टींचा प्रभाव पडू नये, म्हणजे आई जे काही वागते आहे किंवा तिचा जो काही आहार विहार आहे त्यातनं त्याच्यावरती वाईट परिणाम पडू नये म्हणून तरी आपण निदान काळजी घेऊन त्यांच्यावरती हे गर्भसंस्कार करू शकतो की निदान जेणेकरून आपण त्याला चांगल्या गोष्टींची माहिती देऊ किंवा ते बालक सुदृढ घडलं पाहिजे या दृष्टीने आपण त्याच्यावरती हे संस्कार निश्चितच करू शकतो. आणखीन काय आपण गर्भसंस्काराचं महत्त्व सांगू शकू, काय आवश्यकता आहे?
जसं आता वेगवेगळे उदाहरणं देता येईल की सायंटिस्ट वडील आहेत, आई सुंदर आहे, तर मग बाळामध्ये कुठले गुण उतरतील असा आपल्याला बऱ्याचदा प्रश्न पडतो. तर खरं बघता हे फक्त आईच्या हातात आहे, कुठल्याच सायंटिस्टच्या हातात नाही किंवा कुठल्या डॉक्टरांच्या हातात नाही की बाळाने कसं वाढावं किंवा कुठले गुण घ्यावेत. तर आई जेव्हा त्या विचारांनी ओतप्रोत असते, त्या भावनांनी परिपूर्ण असते की माझ्या बाळाला उत्तम बुद्धी मिळावी, उत्तम संस्कार मिळावेत, मग त्या पद्धतीने केमिकल सिग्नलिंग हे होत असतं. कारण आईला ज्या गुणांची आवड असते ते गुण बाळाला कळतात. आपल्या मेंदूमधून अल्फा, बीटा, डेल्टा आणि गॅमा असे चार प्रकारचे वेव्स तयार होतात, ते बाळापर्यंत पोहोचतात आणि त्यातून बाळाला कळतं, अच्छा आईला वाटतं की मी एखादा कलाकार व्हावा. मग त्या दृष्टीने बाळाचं ब्रेन डेव्हलप होतं. कारण आपल्या ब्रेनवर अगदी फ्रंटल लोब जर बघितला तर तिथे थिंकिंग, लॉजिक किंवा आर्टिस्टिक वेने विचार करणे असं असतं. मॅथ्सचे पॉईंट वेगळे असतात, सायन्सचे पॉईंट ब्रेनवरचे वेगवेगळे असतात. मग आईला ज्या गुणांचं कौतुक असतं त्या गुणांनुसार बाळाचे ब्रेनचे ते ते पॉईंट्स डेव्हलप होतात. बाळाचे सल्काय अँड गायरीज हे जे मेंदूचे पार्ट आहेत ते डेव्हलप होतात आणि मग हळूहळू बाळाची वाढ होत असते.
आणि या फेजमध्ये आपण प्रामुख्याने काय सांगतो की आईनी आनंदी राहायचं आहे. आपण काय म्हणतो, प्रसन्नतेने बुद्धीची स्थिरता शीघ्र होत असे किंवा प्रसन्नता ही सर्व सिद्धीचे कारण आहे. मग जेव्हा आई प्रसन्न असेल, आई आहार विहार घेताना प्रसन्न चित्ताने घेत असेल तर ते संस्कार बरोबर बाळापर्यंत पोहोचतात. आणि कसं आहे, बाळाचा विकास होताना त्याच्या सेल्स विकसित होतात. एकतर त्या हेल्दी वातावरणात ग्रो करतात किंवा जर भयानक वातावरण असेल, चिंतेचं वातावरण असेल, भीतीदायक वातावरण असेल तर त्या स्वतःला प्रोटेक्ट करतात. म्हणून मग आनंदी वातावरणात बाळाची वाढ चांगली होते. हे जर आई सतत तणावात असेल, टेन्शनमध्ये असेल, मग बाळ कमी वयाचं निपजतं किंवा ते इवन फिजिकली आणि मेंटली फिट होऊ शकत नाही. त्याकरता सुद्धा गर्भसंस्कार हे महत्त्वाचे आहेत.
म्हणजे निदान गर्भ आपण पोटात वाढवतो आहोत त्या मातेने, त्या गरोदर स्त्रीने हे लक्षात ठेवावं की ही सगळी जबाबदारी माझी आहे आणि त्यामुळे त्याच्यावरती घडणारे सगळे संस्कार हे माझ्या थ्रू घडत आहेत, तर मी आनंदी राहणं किंवा वाईट गोष्टी मला जितक्या टाळता येतील तेवढं टाळणं खूप आवश्यक असं आहे. ही जी अवस्था आहे गर्भावस्था, तर त्यामध्ये त्या स्त्रीचा, त्या मातेचा आहार विहार कसा असला पाहिजे मग?
बरोबर. एकतर जसं भगवद्गीतेत सतराव्या अध्यायात छान उदाहरण दिलं आहे की आपला आहार कसा असावा तर सात्विक असावा, ज्याने आयु, सत्व, बल, आरोग्य, सुख, प्रीती, विवर्धन या गोष्टींचा जेव्हा वाढ होणं अपेक्षित असतं. मग अशा वेळी सात्विक आहारामध्ये काय तर गोडसर चवीचा आहार, स्निग्ध आहार, उष्ण परंतु स्निग्ध, म्हणजे जेव्हा या सगळ्यांचं कॉम्बिनेशन असतं तेव्हा बाळाची ग्रोथ चांगली असते. आणि आपण बाळाचं बायोलॉजिकल क्लॉक हे निश्चित केलं पाहिजे. जेव्हा आई आहार वेळेत घेते, नियमित घेते, तेव्हा बाळाचं सुद्धा बायोलॉजिकल क्लॉक निश्चित होतं. म्हणून मग आपण काय सजेस्ट करतो तर सकाळी आठचा नाश्ता, बाराचं जेवण, चारचा पुन्हा दुपारचा नाश्ता आणि आठचं रात्रीचं जेवण. मग ह्या याच्यात सर्वांकष विकास होतोय की नाही, पोषणाच्या दृष्टीने कार्बोहायड्रेट्स, फॅट्स, प्रोटीन्स हे जात आहेत की नाही हे देखील बघतो. आयुर्वेदाच्या दृष्टीने आपण षड्रसात्मक आहार म्हणतो की मधुर, अम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय, म्हणजे सहाही रसांचा आहारात त्या समावेश झाला पाहिजे. मग आठ वाजताचा नाश्ता घेताना आपण थोडासा ड्रायफ्रूट्सचा आधार घेऊ शकतो. जसं नॅचरल शुगर देणारे, ग्लुकोज देणारे हे खजूर आहे, अंजीर आहे, काळ्या मनुका आहे, ह्यांचा समावेश असला पाहिजे. किंवा अक्रोडमध्ये omega three fatty acid cover होतं, त्याचा समावेश असला पाहिजे. ब्रेनच्या दृष्टीने बदाम आवश्यक आहे, मग बदाम भिजवून खायला आपण सजेस्ट करत असतो. मग जेव्हा जो सेकंड मील आहे, बारा वाजताचा आहार, मग ह्या याच्यात पूर्ण पोषण म्हणजे कंपल्सरी दोन पोळ्या असाव्यात किंवा भाकरी असू शकतात. वरण भात, तर वरणाचं कंपल्सरी एक वाटी वरण आपण घ्यायला सांगतो, कारण बाळाची सेल बनते ती प्रोटीनपासून आणि प्रोटीन ह्या डाळींपासून. मग डाळी वेगवेगळ्या प्रकारच्या आपण समाविष्ट करू शकतो.
आणि नेहमी आहार घेताना आपण चुरून खायला सांगतो, कारण दोन जीवांचा विकास करायचा आहे. तर सेमी सॉलिड, लिक्विड असा जर डाएट असला तर आईला पुढे चालून कॉन्स्टिपेशनचा देखील त्रास होत नाही आणि बाळाचं जे पोषण करणारं मुख्य फ्लुइड आहे ॲम्निओटिक फ्लुइड किंवा ज्याला आपण गर्भजल म्हणतो, तर हे गर्भजल जेव्हा गोडसर चवीचं तयार होतं तर तेव्हा बाळ ते भरपूर प्रमाणात पितं.
हं, हं, हं.
कारण बाळाचं पोषण एकतर ब्लड वेसल्समधून होतं, म्हणजे वेन्स आणि आर्टरीजमधून पोषण होत असतं, दुसरं गर्भजलमधून पोषण होतं.
हं, हं, हं.
तर हा आहार जर सकाळचा आपला गोडसर चवीचा असला तर गर्भजल गोड तयार होतं आणि मग ते बाळ भरपूर प्रमाणात पितं.
हं, हं, हं.
तिसरा जो मील आहे चार वाजताचा नाश्ता, मग याच्यात आपण छान गोडसर चवीचे फळं सांगू शकतो. सकाळी आपण सहसा फळं घ्यायला नाही म्हणतो, पण दुपारी चार वाजताच्या आहारामध्ये जर फळं घेतले, त्यातल्या त्यात नारळ पाणी आहे, नारळ पाण्यातून पोटॅशियम कव्हर होतं, मग नारळ पाणी घेणे, नारळाच्या वड्या, खोबऱ्याच्या वड्या घेणे किंवा अन्य फळं जसं डाळिंबाचा आपण आग्रह धरतो, कारण डाळिंबामुळे हेमोग्लोबिन टिकून राहतं नॅचरली, तर अशा पद्धतीने आपण फळं घेऊ शकतो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
फक्त आम्ही आवर्जून काय रद म्हणजे घ्यायला नको म्हणून सजेस्ट करतो, पपई घ्यायची नाही, अननस खूप उष्ण असतं, पायनॅपल, तर ते घेऊ नये.
हं, हं, हं.
आणि थोडंसं केळं आपण वर्ज्य करायला सांगतो, कारण केळाने वेट गेन जरी होत असलं तरी बाळाला बाळदमा होण्याची शक्यता असते, त्यामुळे फळांमध्ये हे तीन वर्ज्य करून बाकी सगळे फळं चालतात.
हं, हं, हं.
रात्रीच्या आहारात जो लघु सुपाच्य असा म्हणणार की ज्याने कॉन्स्टिपेशन होणार नाही अशा पद्धतीचा जर आहार घेतला, मग ते त्यात संध्याकाळी भाकर घेऊ शकतो, सोजी उपमा घेऊ शकतो, पण पोटभर घ्या, ताकाचा छान समाविष्ट करा, कारण आता इथून पुढे उन्हाळा सुरू होतोय, तर थोडं फ्रूट ज्युसेस असा जर समावेश केला तर बाळाचा उत्तम विकास असा होतो.
हं, हं, हं. म्हणजे गर्भसंस्कार म्हणताना त्याच्यामध्ये फक्तच आपल्याला बाळाला कुठल्या गोष्टी सांगून वाढवायचं नाही आहे, तर त्या गरोदर मातेनी स्वतःची पण संपूर्ण काळजी घेणं आवश्यक आहे. बरं, यामध्ये आपण यानंतर गर्भाचा विकास कसा होतो हे थोडक्यात जरा सांगूया.
तर आता जसं अगदी इनिशियल फेजमध्ये आपण म्हटलं की आफ्टर कन्सेप्शन अगदी चौदाव्या दिवशी ब्रेनची पहिली पेशी म्हणजे न्यूरॉन ही तयार होत असते. म्हणजे जेव्हा आईला कळलंसुद्धा नसतं की आपल्या उदरामध्ये आता एक जीव वाढणार आहे, तेव्हाच ब्रेन डेव्हलपमेंट ही सुरू होते.
हं, हं, हं. हं, हं, हं.
अगदी बावीसाव्या दिवशी हृदयाचा पहिला ठोका पडतो. मग अशी वाढ होता होता पुढे आपल्याला जसं ब्रेन डेव्हलपमेंट आहे, मग कुठले कुठले पैलू आपण विचार केला पाहिजे, तर इंटेलिजन्स कोशंट आहे. प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आमचं बाळ एकदम हुशार असलं पाहिजे, वेगवेगळ्या क्षेत्रात चमकलं पाहिजे.
हं, हं, हं.
तर मग आपण हा I Q कसा वाढणार, तर त्यासाठी आपण शब्दकोडे सोडवायला देतो, अनेकानेक पुस्तकांचं वाचन करायला सांगतो, किंवा ज्या क्षेत्रात आपल्याला वाटतं की आपलं बाळ यशस्वी झालं पाहिजे तर त्या क्षेत्रात आपण जितका अभ्यास करू, अध्ययन करू, स्वतःचा स्वाध्याय असेल तितकं बाळाची डेव्हलपमेंट होत असते.
दुसरं आपण इमोशनल क्वोशंट्स म्हणूया. आणि अगदी आता नवीन संशोधनात म्हणलेलं आहे की एट्टी पर्सेंट म्हणजे लाईफ सक्सेसफुल होण्यासाठी एट्टी पर्सेंट महत्त्व हे इमोशनल कोशंटला आहे. म्हणजे आय क्यूपेक्षा जास्त महत्त्व आज ई क्यूला दिलं जातं. मग हा ई क्यू कसा डेव्हलप करायचा? पण एकेका क्षेत्रावर काम करतो. मागे जसं मी बोलली की ससा जर मागच्या जन्मी असेल तर तो भित्रा असू शकतो, आत्म्यावरचा संस्कार. मग हा भित्रेपणा घालवायचा तर अभयम की निर्भय व्हा. यशस्वी व्यक्तीला सगळ्यात पहिली रिक्वायरमेंट जी आहे गुणांची ती आहे अभय. म्हणून मग आपण ई क्यूसाठी ह्या श्लोकांचा सगळं विवरण घेत असतो. ॲडव्हर्सिटी कोशंट, कारण प्रत्येक वेळा असं होऊ शकत नाही की आई वडील सगळं जीवनात उपलब्ध करून देतील. त्या प्रत्येक जीवावर दहावीची परीक्षा देताना, बारावीची परीक्षा देताना, पुढे आयुष्यात नोकरी करताना अनेक ॲडव्हर्स कंडिशन्स येऊ शकतात. मग आपण प्रेग्नन्सीमध्ये जर हे सगळे संस्कार दिले की ॲडव्हर्सिटी कंडिशनमध्ये आपण कसं हँडल करू शकू, तर ते बाळ कधी बिचकत नाही किंवा अपयशाला घाबरत नाही किंवा आत्महत्येसारखा टोकाचा विचार करत नाही. म्हणून हा सुद्धा आपण कोशंट बघतो. आणि आणखी महत्त्वाचा म्हणजे सोशल कोशंट, की सोशली आपण एक मनुष्यच मुळात समाजशील प्राणी आहे. मग सोशली तो तितका जर फिट असेल तर तो चार चौघांना सोबत घेऊन जाईल, त्यातूनच जीवनात सुख येणार आहे आणि समाधान येणार आहे. म्हणून मग आपण हे चारही कोशंट बघतो. आयुर्वेदाने विचार करताना पंचमे मनः म्हणजे पाचव्या महिन्यात मन तयार होतं हे सांगितलं आहे. आणि षष्ठे बुद्धीही की सहाव्या महिन्यात बुद्धी तयार होते. मग जसं एक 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 बाळाची जाणीव ही वाढत असते की अगदी चौथ्या महिन्यात बाळ छान स्माईल करायला शिकतं, अंगठा चोखायला शिकतं. म्हणजे त्या भावभावना इतक्या छान विकसित होतात की आईच्या कपाळावर आठ्या आल्या तर बाळाच्या कपाळावर आठ्या येतात. आई स्माईल जर करत असेल तर बाळ स्माईल करतं. त्यामुळे ह्या सगळ्या जाणीवा नेणीवा ज्या आहेत, परसेप्शन्स जे आहेत, ते आईने बाळाशी सतत बोलत सांगत राहिलं पाहिजे की मग बाळाची छान डेव्हलपमेंट होते. तसंच चौथ्या महिन्यात बाळाला संगीत आवडायला आवडतं आणि या काळात बाळ छान आईच्या हार्टबीटशी स्वतःला जोडत असतो. त्याला पहिला जो आवाज आवडलेला असतो तो आईच्या हार्टबीटचा. तर अशा पद्धतीने एक एक ज्ञानेंद्रिय जे आहे ते विकसित होतं. मग त्याची हालचाल सुरू होते आणि बाळाचे आणि आईचं देवाणघेवाण भावनांशी सुरू होतं. अगदी सहाव्या महिन्यात त्याचं ऐकणं सुरू होतं आणि इवन प्रतिसाद देणं. म्हणजे आपण जे पिक्चरमध्ये बघितलं होतं थ्री इडियट्समध्ये आईला लातमारा, तर हे बऱ्यापैकी जर आईचा छान बाळासोबत गर्भसंवाद सुरू असेल तर बाळ प्रतिसाद देतं हे खरं आहे. आणि त्याच्या पुढल्या महिन्यात अगदी बाळ बघणं सुद्धा सुरू करतं. म्हणजे आपल्याला असं वाटतं इवन जन्माला आल्यानंतरही मूल असं वाटतं की याला काही कळत असेल का, पण सातव्या महिन्यात बाळाचं बघणं असेल, चव घेणं असेल, समजून घेणं आहे, ऐकणं आहे, स्पर्श आहे, हे सगळं बाळाला कळतं. त्यामुळे वडिलांची सुद्धा तितकीच महत्त्वाची भूमिका असते.
एक सुंदर उदाहरण आहे, ते वडील मॅथमॅटिशियन असतात आणि रोज रात्री दहा वाजता ते ऑफिसमधून घरी आलेत की आईच्या पोटावर छान हात फिरवून ते वेगवेगळे आकार, ट्रायंगल आहे, स्क्वेअर आहे, सर्कल आहे असं काढायचे.
हां, हां, हां. हां, हां, हां.
हां.
हां, हां, हां.
आणि एक दिवस बाळाच्या बाबांना ऑफिसमधून यायला उशीर झाला, तर त्या बाळाची तडतड तडतड हातपाय हलवणं सुरू झालं होतं पोटातच, अस्वस्थ झाला होता.
हं, हं, हं.
दहा ते पावणे अकरापर्यंत त्या बाळाची खूप अस्वस्थता त्या आईला जाणवली.
हं, हं, हं.
जेव्हा पावणे अकरा वाजता ते बाबा घरी आले आणि पुन्हा बाबांनी पोटावरून हात फिरवला आणि पुन्हा ते ट्रायंगल, स्क्वेअर, सर्कल, षटकोन वगैरे हे सगळं काढलं, तेव्हा ते बाळ शांत झालं.
हं, हं, हं. म्हणजे त्याला त्या संवादाची त्याला तो कळत होता आणि त्याला ती सवय पण झाली होती त्या वेळेची, त्या संवादाची.
अगदी अगदी अगदी.
हं, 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 हं.
आणि अक्षरशः आठव्या महिन्यात तर बाळाला स्वप्नसुद्धा पडतात, कारण त्याचे आधीच्या जन्माचे संस्कार असतात आणि आत्ताचे जे अनुभव आहेत.
अच्छा. हं, हं, हं.
कारण कसं आहे, ब्रेन डेव्हलपमेंट होताना सिनॅप्सेस जोडल्या जातात, म्हणजे न्यूरॉन्स हे एकमेकांना जोडतात आणि पुढे पुढे माहिती प्रसारित करतात.
हं, हं, हं.
तर मागच्या जन्मीचे संस्कार अधिक या जन्मात आपल्या आईने काय काय अनुभव घेतला आहे, आपल्या आईला अवतीभोवतीबद्दल काय वाटतंय, तिच्या कुटुंबाबद्दल काय वाटतंय, तिच्या देशाबद्दल काय वाटतंय, ती जगाबद्दल कशा पद्धतीने बघते, हे सगळे अनुभव बाळ साठवत असतं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे बाळाला स्वप्नसुद्धा पडतात.
हं, हं, हं.
आणि नवव्या महिन्यात अगदी परिपूर्ण होतं आणि मग बाळ आईला सांगतं बरं का की आता माझी वाढ पूर्ण झाली आहे, आणि तिथून पुढे कळा येतात.
हां, हां, हां. अच्छा. आणि म्हणजे आपण असं म्हणू शकतो की अशा पद्धतीने आपण थोडं तरी त्याचं भविष्य जे आहे ते सुखरूप बनवू शकतो.
नक्की नक्की.
बरं, गर्भसंस्काराचा आधार किंवा संदर्भ पण आपण सांगूया ना आपल्या श्रोत्यांना की काय आपल्याला आधार संदर्भ मिळतो.
हां, उपनिषदांमध्ये तसा वर्णन आलेलं आहे. म्हणजे आता आपण त्याला गर्भगीता सुद्धा म्हणू शकू.
हं, हं, हं.
तर ह्या माध्यमातून जसं अगदी पहिलं उदाहरण जर गर्भसंस्कारचं द्यायचं तर शुकदेवांचं आपण देऊ शकतो.
हं, हं, हं.
आज आपण शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे म्हणतो, तर जेव्हा हे संस्कार झाले तर त्या संस्कारांचा आधार आपल्याला आपल्या संस्कृतीला समृद्ध करतो आहे.
हं, हं, हं.
आणि म्हणून मग आपण भगवद्गीतेतले वेगवेगळे रेफरन्स जे आहे ते घेत असतो.
हं, हं, हं.
पण कसं आहे, आजकालची जी एक मनोवृत्ती असते की जुनं असेल हो, पण आजचं काय ते सांगा.
हं. हं, हं, हं.
म्हणून मग मी गर्भसंस्कारमध्ये आवर्जून एक एरिक एरिक्सन थेरी घेत असते. एरिक एरिक्सन हे ग्रेट सायंटिस्ट होऊन गेले की ज्यांना विश्वमान्यता मिळाली आहे.
हं, हं. हं, हं, हं.
त्यांनी लाखो विद्यार्थ्यांवर किंवा जे आज वृद्ध आहेत अशांवर व्य स्टडी केला आणि ज्याला रिट्रोस्पेक्टिव्ह स्टडी म्हणतात की आज एखादी व्यक्ती जर ऐंशीव्या वर्षी आहे ती कशी वागते आहे, आज एखादी व्यक्ती साठाव्या वर्षी कशी वागते आहे, आज एखादा विद्यार्थी आत्महत्या का करतोय, याचं मागे जाऊन त्याच्या जन्माच्या वेळी काय परिस्थिती होती, प्रेग्नन्सीमध्ये त्या आईच्या मनाची काय परिस्थिती होती, असा रिट्रोग्रेड स्टडी केला.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
आणि सकारात्मक वातावरण असेल तर ते मूल कसं वाढतं, नकारात्मक मूल वातावरण असेल तर ते मूल कसं वाढेल, असा त्यांनी लाखो व्यक्तींवर स्टडी केला आणि मग ती एरिक एरिक्सनची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट स्टडी एक डेव्हलप झाली आहे.
हं, हं, हं.
तर ती पण खूप अक्षरशः सुंदर आहे.
हां, हां, हां. म्हणजे गर्भसंस्कार आणि बालसंस्कार हे अतिशय महत्त्वाचे आहेत, आपण हे निश्चितपणे सांगू शकतो. सर्वात शेवटी सुतिका परिचर्या हे काय असतं हे आपण थोडक्यात सांगूया.
ओके. सुतिका परिचर्या म्हणजे आफ्टर डिलिव्हरी आपल्याला काय काय काळजी घेतली पाहिजे, कारण सगळ्यांनाच प्रामाणिकपणे वाटत असतं की नॉर्मल डिलिव्हरी व्हावी, कारण सगळ्यांना एक चांगला बांधा पण हवा असतो आणि आपल्याला माहिती आहे की नॉर्मल डिलिव्हरी झाली की आईची तब्येत पटकन भरून येते, आईचा जो बांधा आहे किंवा दूध येण्याची पद्धत आहे ही सगळी नॅचरली निसर्ग पद्धतीने होते.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
मग हे व्यवस्थित व्हावं याच्यासाठी आपण पूर्ण नऊ महिने कुठले कुठले योगासनं करायचे आहेत, प्राणायाम कुठला करायचा हे देखील सजेस्ट करत असतो. मग आता आफ्टर डिलिव्हरी जर सीझर झालं तर मग कुठली कुठली काळजी घ्यायची, तर मग असा सगळा विचार आपण या फेजमध्ये सांगत असतो.
अगदी बरोबर. छान अशी माहिती आज आपण आमच्या श्रोत्यांना सांगितली आहे. मॅडम, आज आपण AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि गर्भसंस्काराविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती आमच्या श्रोत्यांना सांगितली, त्यासाठी AKASHWANI AKOLA केंद्रातर्फे मी आपले आभार मानते आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
निरामय,
निरामय.
निरामय.